एकदा एक मनुष्य झाडाखाली पडलेली पाने पायाखाली तुडवत होता. तेवढ्यात त्या पानातून आवाज आला, ए माणसा, आम्हाला पायाखाली तुडवू नकोस. एकीकडे आम्ही तरुण हिरवी होतो व झाडावर होतो तेव्हा तुला आम्ही सावली देत होतो. आता गळून पडलो तर आम्हाला पायाखाली तुडवू नकोस, आमच्याशी कृतज्ञ होऊ नकोस. अगदी या पानाप्रमाणेच आपल्या म्हाताऱ्या मायबापांना पायाखाली तुडवू नका. एकेकाळी आमची मायबाप त्या पानासारखी तरुण होती व ती आम्हाला सावली देत होती. मायबापाशी कृतज्ञ होऊ नका. जे मायबापाची हेळसांड करतात त्यांना पावलोपावली अपयश येते व संसारात बरकत येत नाही. म्हणून मायबापाशी सदैव कृतज्ञ राहा. मायबाप हेच आमचे खरे दैवत असते. तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. मायबाप हे आमच्या घराचे इंटेरियर डेकोरेशन असते. मायबाप आमच्या घराची शोभा असते. मायबापाच्या सेवेने संसारात तुम्हाला बरकत येते व तुमचे जीवन धन्य होते. म्हणून नित्य मायबापाची सेवा करा, जीवन धन्य होईल. जय श्रीकृष्ण.